सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, RAGHUVANSH online lecture YouTube चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त अशा मराठी व्याकरण घटकाचा आपण अभ्यास करीत आहोत. आज आपण विसर्गसंधी या घटकाचा अभ्यास करणार आहोत. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. मित्रांनो, मराठी व्याकरणातील विसर्ग घटक पाहत असताना आपण विसर्गसंधी पाहत असताना प्रमुख म्हणजे काय की विसर्गसंधी कोणाला म्हणतात? दोन उपशब्दातील एकत्र येणाऱ्या वर्णातील पहिला वर्ण विसर्ग व दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असल्यास विसर्गसंधीसाठी पहिला जो वर्ण आहे तो विसर्ग असला पाहिजे, जे दोन टिंबांनी आपण दाखवतो, आणि दुसरा वर्ण व्यंजन किंवा स्वर असेल तर त्याला आपण विसर्गसंधी असे म्हणतो. मित्रांनो, आता विसर्ग म्हणजे काय? विसर्ग म्हणजे श्वास सोडणे. विसर्ग याचा उच्चार करताना कोणता तरी एक स्वराचा प्रथम उच्चार करावा लागतो आणि म्हणून त्याला स्वरादी असे पण म्हणतात. या ठिकाणी ही व्याख्या समजून घेत असताना आपण दोन उदाहरणं दिली आहेत. दोन उपशब्द आहेत, तपः अधिक धन, याचा जो जोड शब्द तयार झाला तो तपोधन. दुः अधिक आत्मा, दुरात्मा. याच्यामध्ये या दोन टिंबाला विसर्ग आपण म्हणतो. त्याच्या आधी अगोदर प मध्ये अ हा स्वर आहे, त्यानंतर या दू मध्ये उ हा स्वर आहे. म्हणजेच काय, स्वरादी याला यासाठी म्हटलं जातं की विसर्ग आपण वर्णामध्ये दाखवत नाही, स्वतंत्र अक्षरामध्ये दाखवत नाही, आणि म्हणून असे काही शब्द असतात विसर्गाचे, ते उच्चार करत असताना आपल्याला जोरात श्वास सोडावे लागतात. तपः धन, दुः आत्मा, अशा प्रकारे याचा उच्चार आपण केला. पुढच्या तक्त्याकडे जाऊया. आता विसर्ग संधी समजून घेत असताना आपल्याला जो नियम क्रमांक 1 आहे तो समजून घेऊया की विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा उ होतो व तो मागील अ मध्ये मिसळून त्याचा ओ होतो. याला विसर्ग उकार संधी असे म्हणतात. विसर्ग उकार संधी तक्त्याद्वारे आपण समजून घेऊया.
मित्रांनो, आता हा ओ हा जो काही स्वर आहे तो कसा आला, तर आपण स्वरांची सुद्धा माहिती या ठिकाणी घेतली असेल. स्वर याच्यामध्ये ऱ्हस्व आणि दीर्घ असे दोन प्रकार पडतात. यासाठी एक उदाहरण आपण या ठिकाणी समजून घेऊ. अ अधिक उ किंवा उ बरोबर ओ. ओ काय झाला? दीर्घ स्वर. अ हा ऱ्हस्व स्वर आहे, त्याच्यामध्ये उ किंवा उ मिसळवला तर तो ओ होतो. म्हणजे नियम क्रमांक 1 काय सांगतो की पोट शब्दाकडे जाऊया. यशः अधिक धन, याच्यामध्ये दोन टिंबाच्या अगोदर श याच्यामध्ये अ हा स्वर आहे, म्हणून या ठिकाणी पहा विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा सर्वप्रथम काय होईल? उ होईल. आता या पहिल्या पोट शब्दाकडे आपण जाऊया. दुसरा जो शब्द आहे तो आहे धन. याच्यामध्ये आपण ध हे व्यंजन जर पाहिलं तर ते मृदू व्यंजन आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यंजन संधी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल आणि याच्यामध्ये व्यंजनाचा एक तक्ता तुम्हाला दाखवला होता. मग हा जो ध मृदू व्यंजन आहे हा कोणत्या उच्चार गटामध्ये येतो बरं? त गटामध्ये. त, थ, द, ध. म्हणजे पहिले जे दोन व्यंजन प्रत्येक गटामध्ये आहेत ते कठोर व्यंजन असतात आणि दुसरे जे दोन व्यंजन आहेत ते मृदू व्यंजन असतात. म्हणून हा नियम समजून घेत असताना पुढे काय आला आहे? मृदू व्यंजन. त्याचा काय झाला? उ झाला आणि तो मागील अ मध्ये मिसळतो. म्हणजे मृदू व्यंजन आल्यानंतर उ होतो आणि उ या शच्या मध्ये जो मिसळलेला अ स्वर आहे त्याच्यामध्ये लागतो. एकत्र येणारे विसर्ग स्वर व्यंजन याच्यामध्ये सर्व तुमच्या समोर डिटेल्स दिले आहेत. अ श मधला, त्याच्या पुढे विसर्गाचे दोन टिंब, त्यानंतर ध दुसऱ्या जोड शब्दामधला व्यंजन आणि त्या पुढे आपण माहिती घेऊया बरोबर. काय झाला? उ चा अ मध्ये मिसळला, त्याचा काय झाला? अ अधिक उ या दोन स्वरांचा जो दीर्घ स्वर आहे तो झाला ओ. शब्द जोड शब्द कुठला तयार झाला? यशोधन. लक्षात घ्या, अतिशय बारकावे यामध्ये असतात. हे नियम जर आपल्या लक्षात राहिले तर अशा याच्यामध्ये कुठलाही शब्द आला तर आपण संधी करू पण शकतो आणि संधी जोड शब्दामध्ये जोडू पण शकतो. पुढे त्याच प्रकारचे शब्द आहेत. मन अधिक रथ, अ अधिक दोन टिंब विसर्ग, त्यापुढे र व्यंजन, पुढे अ हा उ मध्ये मिसळला, त्याचा झाला ओ आणि मनोरथ. अशा प्रकारे हे पुढचे शब्द पण या पहिल्या नियमाच्या अनुषंगाने या ठिकाणी दिले आहेत. अशा प्रकारे या पहिल्या नियमाच्या अनुसार जर काही शब्द आपल्या वाचण्यात आले तर आपण ते एकत्र करू शकतो आणि त्याचा म्हणजेच संधी पण करू शकतो आणि जोड शब्द जोडू शकतो. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, नियम क्रमांक 2 असं म्हणतो की विसर्गाच्या मागे अ आ ह्याशिवाय, मागच्या नियमामध्ये आपण अ आणि हे पाहिलं होतं आ, आता याच्यामध्ये बघा विसर्गाच्या मागे अ आ याशिवाय कोणताही स्वर आल्यास दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण स्वर व मृदू व्यंजन आल्यास विसर्गाचा र होऊन संधी होतो, याला विसर्ग र संधी म्हणतात. दुसरा नियम काय म्हणतो की विसर्ग र संधी कशा प्रकारे तयार झाला. पहिला नियम होता आपला विसर्ग उकार संधी, आता विसर्ग र संधी हे समजून घेताना पुनश्च आपण या ठिकाणी एक तक्ता या ठिकाणी पाहणार आहोत. तक्ता पाहत असताना सर्वप्रथम तीन स्तंभ आपल्या समोर दिसतात. यात पोट शब्दामध्ये पहिला शब्द आपण या ठिकाणी समजून घेऊया, निह अधिक अंतर. यामध्ये कुठले विसर्ग एकत्र आले आहेत? आधी आपण विसर्गाच्या आधी या नी मध्ये ई हा ऱ्हस्व स्वर लपला आहे, त्यानंतर दोन टिंबात विसर्ग दाखवला, त्यानंतर अम म्हणजेच अ वर अनुस्वार म्हणून अम आपण घेतला. पुढे त्या नियमाच्या अनुषंगाने बघा की अ या आ खेरीज ई हा स्वर आला आणि दुसऱ्या शब्दाचा पहिला वर्ण स्वर. आता या ठिकाणी अम हा स्वर आहे, अ आहे आणि त्याच्यावर आपण काय घेतला अनुस्वार म्हणजे स्वर आला आहे, म्हणजे काय झाला या विसर्गाचा हा र या ठिकाणी होतो. विसर्गाचा काय झाला र होता, ई आपला या नी मध्ये ई स्वर आहे आणि म्हणून पुढे आपण अम आणि बरोबर त्यात र याच्यावर अनुस्वार दिला म्हणून पुढचा जोड शब्द आपला तयार झाला निरंतर. निरंतर. पुढे या नियमाच्या अनुषंगाने आपण स्वर सोडून दुसरा एक शब्द या ठिकाणी घेतला आहे मृदू व्यंजन आल्यास. आता मृदू व्यंजन या दुसऱ्या शब्दाकडे जाऊया, धु अधिक जन. यामध्ये पुनश्च विसर्गाच्या अगोदर उ लपला आहे द मध्ये, त्यानंतर विसर्ग, त्यानंतर ज म्हणजे दुसऱ्या जोड शब्दाचा पहिला जे व्यंजन आहे ज, हा ज मृदू व्यंजन आहे. पुनश्च आपल्याला व्यंजनाचा तक्ता या ठिकाणी पाहावा लागेल आणि त्या दृष्टीने निश्चितच हा ज जो व्यंजन आहे तो मृदू व्यंजन म्हणून या ठिकाणी येतो. जसं च, छ, ज आणि झ अशा प्रकारे हे मृदू व्यंजन या ठिकाणी येतात. आणि म्हणून पुढे बघा त्या विसर्गाचा र झाला, पुनश्च ज व्यंजन आणि म्हणून या जवर रफार म्हणून तो रचा उच्चार येतो आणि पुढे शब्द तयार होतो दुर्जन.
त्या पद्धतीने तिसरा शब्द सुद्धा या नियमाच्या अनुषंगाने आपण अभ्यासू शकतो. आयु अधिक वेद याचा सर्व एकत्र येणारे विसर्ग स्वर आपल्यासमोर आहेत आणि आयुर्वेद. अशा प्रकारे हा आपण नियम समजून घेतला. पुढच्या नियमाकडे जाऊया. नियम क्रमांक 4 या संदर्भात विसर्गाच्या संदर्भात नियम काय म्हणतो? विसर्गाच्या मागे ई हा ऱ्हस्व स्वर आल्यास व पुढे र हे व्यंजन आल्यास ऱ्हस्व ईचा दीर्घ ई होतो. समजून घेताना उदाहरण पाहूया. उदाहरण या नियमाच्या अनुषंगाने आहे. पुन्हा आपण घेतला आहे नीरस. या ठिकाणी निअंतर असं घेतलं. आता यामध्ये फरक काय? थोडासा फरक यामध्ये आहे. नि अधिक रस, यामध्ये पुनश्च विसर्गाच्या अगोदर ई हा ऱ्हस्व स्वर, पुन्हा अधिक र. आता नियम काय म्हणतो की या नियमाच्या माध्यमातून जर आपण पाहिलं की ई हा ऱ्हस्व स्वर आल्यास आणि पुढे र आल्यास तर या ईचा दीर्घ ई होतो आणि म्हणून या ईचा न मध्ये असलेला ई हा स्वर पुन्हा या ठिकाणी दीर्घ ई मध्ये रूपांतरित होतो आणि म्हणून नि अधिक रस अर्थात निरस. दुसरं उदाहरण त्याच प्रकारे आहे. हा शब्द आपण कमी वेळा ऐकला असेल किंवा वाचला असेल. पुनश्च त्या नियमाच्या अनुषंगाने नि अधिक रद, पुन्हा त्या याच्यामध्ये येणारे विसर्ग स्वर आणि व्यंजनांचा आज ही काही फोड आपण या ठिकाणी केली आहे. नि अधिक रद, पुन्हा नवीन शब्द जोड शब्द आपल्याला मिळतो निरद, अर्थात ढग, पावसाचे ढग. निरद म्हणजे पावसाचे ढग. तर नियम क्रमांक 2 आणि नियम क्रमांक 3 याच्यामध्ये थोडासा फरक या ठिकाणी आहे. यात नियम क्रमांक 2 मध्ये काय झालं की विसर्ग र संधी, याच्यामध्ये र का आला आणि पुन्हा ते स्वर बदलत नाही, पण जर फक्त ई स्वर आला तर या ईचा दीर्घ ई हा स्वर होत असतो. पुढच्या स्लाइडकडे जाऊया. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे हे जे काही नियमाच्या अनुषंगाने विसर्ग संधी शोधत असताना किंवा करत असताना हे नियमाचे जर आपण व्यवस्थित बारकावे लक्षात घेतले तर निश्चित हा भाग सोपा जाईल. नियम क्रमांक 4 असा म्हणतो, पहिल्या पदाच्या शेवटी स येऊन दुसऱ्या पदाच्या पहिले कोणतेही व्यंजन आल्यास स चा विसर्ग होतो. अगदी सोपा अशा प्रकारचा नियम आणि उदाहरणाच्या द्वारे आपल्याला समजून येईल. पहिला जोड शब्द जो पद आहे उपशब्द मनस अधिक पटल, म्हणून नियम काय म्हणतो की पहिल्या पदाचा स असेल तर काय होईल, पुढे आपण त्याच्या ठिकाणी विग्रह केला आहे स अधिक प, म्हणजे विसर्ग हा कायम राहतो.
दुसऱ्या पदाचे पहिले कोणतेही व्यंजन आल्यास, कुठलंही व्यंजन असेल, प असेल, क असेल किंवा इतर व्यंजने असतील, मात्र पहिल्या पदाच्या शेवटी स असेल तर विसर्ग मात्र कायम राहतो. म्हणून मनस अधिक पटल मनः पटल, तेजस अधिक कण तेजः कण, अशा प्रकारचे दोन शब्द मी उदाहरणादाखल या नियमाच्या माध्यमातून घेतले आहेत. आपण त्या शब्दाचा संग्रह करू शकतो. नियम क्रमांक 5 कडे आपण जाऊया. पहिल्या पदाच्या शेवटी र आल्यास त्याच्या पुढे कठोर व्यंजन आल्यास त्या रचा विसर्ग होतो. समजून घेण्यासाठी आपण उदाहरण पाहूया. पहिलं उदाहरण या ठिकाणी दिलं आहे बघा, अंतर अधिक करण बरोबर र. पहिल्या पदाच्या शेवटी र आहे आणि त्याच्या पुढे कठोर व्यंजन आल्यास, जे आपले 5 गट आहेत किंवा उष्मे आहेत यापैकी कुठलाही अक्षर वर्ण दुसऱ्या पदाच्या पहिल्या या स्थळी आला असेल तर मात्र हा विसर्ग इथं कायम आहे, र येणार नाही. मागच्या वेळेला आपण र पाहिला होता निरसमध्ये, निरंतरमध्ये, पण या ठिकाणी र मात्र हा निघेल आणि दोन टिंब मिळून विसर्ग या ठिकाणी येईल, तो झाला अंतःकरण. दुसरा शब्द त्याच दृष्टीने दुसरं उदाहरण पण आहे, ते आपण वाचू शकतो. पुढच्या नियमाकडे जाऊया. पुढचा नियम, नियम क्रमांक 6. पहिल्या पदाच्या विसर्गाच्या मागे अ हा स्वर असून पुढे क, ख, प, फ यापैकी कठोर व्यंजन आले तर विसर्ग कायम राहतो. पाचव्या नियमाच्या अनुषंगानेच हा नियम सुद्धा या ठिकाणी आपल्याला म्हणतो की पहिल्या पदाच्या विसर्गाच्या मागे जर अ स्वर असेल, पहिला नियममध्ये आपण बघितलं होतं विसर्ग उकार संधी, याच्यामध्ये मागे अ किंवा आ हे स्वर असला तरी त्या ठिकाणी उ मध्ये रूपांतरित होतो, पण त्यामध्ये पुढे काय म्हटलं होतं की पुढे कुठलेही मृदू व्यंजन आल्यास, या ठिकाणी म्हटलं आहे कठोर व्यंजन आल्यास. तर आपण उदाहरण पाहूया. यात उदाहरण नंबर 1 मध्ये पहा, प्रातः अधिक काल, या विसर्गाच्या अगोदर त मध्ये अ हा स्वर आहे, नंतर विसर्गाचे दोन टिंब, नंतर क व्यंजन अर्थात ते कठोर व्यंजन आहे म्हणून विसर्ग हा कायम राहिला. शब्द आला आहे प्रातः काल. पुढचा शब्द इथ अधिक पर, त्यानंतर त्याचा विसर्ग आणि काय काय या ठिकाणी व्यंजन येतात ते पाहिलंय आपण, आणि पुन्हा तो विसर्ग या ठिकाणी कायम राहिला इतः पर. अशा प्रकारे हे दोन शब्द उदाहरणादाखल आपण या ठिकाणी घेतले आहेत. या नियमाच्या अनुषंगाने अनेक शब्दांचा संग्रह आपण करू शकतात. मित्रांनो, आपल्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये संधी या प्रकारावर जास्त प्रश्न येत असतात, म्हणून या नियमांचा थोडा सखोल आपण अभ्यास करावा. नियम क्रमांक 7 काय म्हणतो की पहिल्या पदाच्या विसर्गाच्या मागे ई किंवा उ स्वर आल्यास पुढे क, ख, प, फ यापैकी कठोर व्यंजन आले तर विसर्गाचा श व्यंजन कायम राहते. मागे आपण पाहिलं होतं बघा, मागे एक वेगळ्या प्रकारच्या नियमामध्ये कठोर व्यंजन होते, पण तिथं अ आणि आ या सारखे जर स्वर आले तर काय होतं हे पाहिलं. आता आपण मात्र या नियमाच्या माध्यमातून ई किंवा उ आल्यास आणि पुढे जर कठोर व्यंजन असतील तर या विसर्गाचा श होतो. उदाहरण क्रमांक 1 मध्ये पाहूया. नि अधिक करण, त्याचा त्या ठिकाणी विग्रह आपण केला आहे. ई अधिक विसर्गाचे दोन टिंब, क हा कठोर व्यंजनाचा भाग आणि पुढे श, श हा जो कठोर व्यंजन याच्यामध्ये येतो तो विसर्गाच्या ऐवजी कायम राहतो, म्हणून या शब्दात विसर्ग नाही दिला. यात निष्कारण हा शब्द आलाय, त्या प्रकारचा दुसरा पण शब्द आहे, पण यात अपवाद आहे. अपवाद दुःख, दुःख याच्यामध्ये विसर्गाचा उच्चार कायम राहिलेला आहे. हे दोन शब्द या ठिकाणी अपवादात्मक आहेत, नियमाला अपवाद आहेत. पुढचा शब्द आहे निपक्ष. निपक्ष म्हणजे विसर्गयुक्त शब्द बोलताना आपल्याला जेव्हा विसर्गाचा उच्चार करायचा आहे त्यावेळी आपल्याला जोरात फुफ्फुसातली हवा बाहेर फेकावी लागते, त्यावेळेला तो विसर्ग अचूक प्रकारे उच्चार त्या ठिकाणी होत असतो. पुढच्या शेवटच्या नियमाकडे जाऊया. नियम क्रमांक 8 असा म्हणतो की विसर्गाच्या पुढे च छ आल्यास विसर्गाचा श होतो, त थ आल्यास स होतो. उदाहरण आपण या ठिकाणी पाहू शकतो. विसर्गाच्या पुढे, या विसर्गाच्या पुढे दुसऱ्या उपशब्दात च आल्यास त्याचा विग्रह आपण या ठिकाणी केला आहे. नी मध्ये लपलेला ऱ्हस्व ई अधिक दोन टिंबाचा विसर्ग, त्यानंतर पुढे च हे व्यंजन, हा अशा प्रकारचे जर या स्वर व्यंजनांची रचना असेल तर आपण पुढच्या जोड शब्दात विसर्ग देऊ शकत नाही. च छ आल्यास श होतो आणि म्हणून हा शब्द आलाय निश्चल. निश्चल नाही, निश्चल. आपण काही ठिकाणी उच्चार करत असताना निश्चल असं बोललं जातं, निश्चल हा त्याचा योग्य उच्चाराचा शब्द आहे. याच्या आधारावर पुढे आपण पाहूया की त थ आल्यास स होतो. या ठिकाणी पुनश्च नि अधिक तेज, नि विसर्गाचे दोन टिंब, त्यानंतर पुढे आला आहे त व्यंजन, याच्यात ए हा स्वर आहे म्हणून तो झाला स ला जोडून. हा जो स आहे त दुसऱ्या शब्दाचा पहिला व्यंजन असल्यामुळे स होतो, म्हणून हा स एक व्यंजन या ठिकाणी जोडला आहे आणि त्याला ते म्हणजेच पुढचा शब्द तयार झाला निस्तेज. निस्तेज. अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी 8 नियम या दिलेले आहेत. नियम आणि त्याचं सखोल अशा प्रकारचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी घेतलं आहे. निश्चितच या स्पष्टीकरणाचा फायदा आपल्याला व्याकरणमध्ये विसर्गसंधी याचा अभ्यास करताना निश्चित होईल आणि आपला अभ्यास कसा झाला हे समजून घेत असताना पुढील शब्दांचा संधी करा अशा प्रकारचे 6 शब्द मी दिले आहेत. हा विग्रह आपल्यासमोर आहे. या वेगवेगळ्या 8 नियमांच्या अनुषंगाने आपल्याला पुनश्च नवीन जोड शब्द तयार करायचा आहे. त्यामध्ये विसर्ग बदलतो का विसर्ग राहतो हे आपण पाहू शकतो. पुढच्या याच्यामध्ये पुनश्च आपण अभ्यासासाठी काही शब्द या ठिकाणी दिलेले आहेत. त्यात तुम्हाला पुढील शब्दातील संधी सोडवा, अर्थात हा जो जोड शब्द तयार झालेला आहे या 8 नियमाच्या अनुषंगाने पुन्हा आपल्याला अशा प्रकारे संधी करायच्या आहेत. या 6 उदाहरणाच्या माध्यमातून आपण ते सहज करू शकतो. मित्रांनो, आपण माझ्या PPT व्हिडिओमध्ये मागे 2 व्हिडिओ मी अपलोड केले आहेत माझ्या YouTube चॅनलवर. त्यात स्वरसंधी आपण अभ्यासलं, व्यंजन संधी आपण अभ्यासलं आणि आता विसर्ग संधी याचा अभ्यास आपण करत आहोत. प्रसिद्ध भाषाशास्त्रकार व्याकरणकार मोरा वाळंबे यांच्या पुस्तकाचा संदर्भ घेऊन हे व्याकरण मी आपल्यासमोर सादर केले आहे. आपल्याला आवडल्यास आपण आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. ही आग्रहाची या ठिकाणची एक सूचना आहे. धन्यवाद.